चला, मी चालला आत्ता दोस्तावकर जरा भेटायला, जरा भेटून येतो. आज एक मस्तपैकी ब्लॉग बनवतो. कसं वाटतं? माझा पहिलाच ब्लॉग आहे, कसं वाटतं जरा नक्की सांगा. आज येळभर लय जणाला भेटणार आता, लयच बघू या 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 मी या तू या तू या मी या करायला. बघू काका करतात काका नाही. सगळ्यांच्या जरा गाठी भेटी घेतो, जरा कुटकुट नेत्यात बघतो. हा काका करायल्यात काका नाही, जरा दाखवतो आज येळभर तुम्हाला फिरवून मस्तपैकी.
मधला घेतो.
अजून कुठे आहेत दोघं जण?
काय आले की.
हॅलो.
येतो म्हणून घंटाभर झाले तिकडे येत. जाऊ द्या मला, उद्या पोटा पाण्याचं.
हॅलो, हा.
मी नाही आता ऑफिसला.
हा, नमस्कार. हा, बोला ना.
का बरं?
चला आलो बघा का रुद्र मोटर ड्रायव्हिंग स्कूल. नाही का RTOचे सगळे कामं करून जातो. कुणाचं लायसन बिसन काढायचं असेल तर इकडे या. हो का, हो का आमचे मित्र.
अरे जगभाऊ, खूप दिवसांनी भेट झाली.
हा, दिवसाने नाही, वळवळ करायला या या या. काय आहे का हेंडगा पडले पाणी मी पाजा, हेंडगा पडले काय तर खाऊ हा?
चला, काय खायचं आता? कापू का?
नको नको, तसलं खात नाही.
चला मग प्युअर व्हेज आहे बाजूला.
खांडरोग नको तसलं काही.
जेवण करू.
हो का, Rudra motor driving school address सांगा.
यश कॉम्प्लेक्स, राजमुद्रा हॉटेल जवळ, वारजे, पुणे.
हा. हा, इथं या, गाडी शिका आणि कुठं धडकाधडकी करू नका फक्त. आणि सोबत लायसन बी काढून देतात फुकटमध्ये का?
हा.
हा, फुकटमध्ये लायसन बी काढून देतात त्याने. कळालं का?
गाडी शिकायला पैसे भरायचे, लायसन फ्री.
हा, गाडी शिकायला पैसे भरायचं, लायसन फुकट. कसं आहे, आज एक नंबर ब्लॉग बनवणार आहोत.
घाटावरील.
हा हो का, इथं कातराचा घाट आहे आणि धडक्यातील बिडक्यातील कुठं घाटात जाऊन. हा.
नाही, आपण शिकवतो अशा पद्धतीने की कुठेच धडकणार नाही.
बर बर बर, नेट शिकवा नाही तर घाटात जाऊन ये गाडी. चला एक ब्लॉग बनवतो आज मस्तपैकी, बघू अजून दोघं चौघ जण येणार आहेत. कुठे गेलेत?
येतील आता, तिकडे जाऊ त्यांच्याकडेच भेटायला.
आहे का अजून तिकडेच कसे घालावं लागेल म्हणजे. चला. कसा नाश्ता गड्यानं शेवटी आणला जरा खायला, भूक लागली. उपीटात वरण घालून कोण खाल्लं तर? हा.
पुणे.
कसा उपीटात वरण चटणी असलं जनावरासारखं खाणं पाहिजे. मला वाटतं हे असलं म्हशीला मुसरं टाकतात काय म्हणून.
<laughs>
काय
हा?
म्हशीला मुसरं टाकायचं, दिनभर राहते खायला.
बैलाला म्हशीला जनावराला मुसरं टाकतात असलं खालीवरी करून. तर आम्ही खाऊ. चला बे, आता एका दोस्ताकडे भेटून आलो. आता हे बघा, Shri motor driving school Vadgaon बुद्रुकला आलो. बघतो ह्या ह्यानं बी ये म्हणलं तर का का करायल्यात बघू. हा बाबा बाबा, दांडगा मायचं आणि ह्यांचा ऑफिस का जगमग लाईट बीट छामछुम लाईटिंग लागली होती ह्याने. आ बाबा बाबा, दांडगा बा. ओय इकडं बघ, का खाली मुंडी घालून बसलायस? श्री मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे मालक.
नमस्कार दादा.
राम राम.
राम राम.
हाय का ओळख पाळख?
आई, तुमची ओळख कोण नाही हो, अख्खा महाराष्ट्र बघते तुम्हाला.
हा घंटाभर झालो गो. या या या. का
जगदादा,
अख्खा महाराष्ट्र ओळखतो, अख्खा महाराष्ट्र तुम्हाला.
का मरायचे?
जगदादा, कुल्फी खावा का?
हा काय बाबा? नाही का बाबा, थंडगार नरड दुख, नरड दुखला लय पहिल्याच ना.
खावा जरा, उन्हाचं तापला चालेल.
काय तर जरा पाजा बिजा थंड
घ्या, थंड गरम सगळं आमच्याकडे.
हेंडगा पडा नाही.
हेंडगा पडला आता का जेवण चारता म्हणून आलाय मी इकडं नाही.
आई, जेवण काय, अगोदर जरा कुल्फी खावा, तुम्हाला सगळं चारतो जेवण बिवण.
हा नाही का तसलं कुल्फी बिल्फी खाऊन आता जरा ऊसाचा रस गोराळतून गाळ्यांनी जरा पाक हे असलं खावं का उगं थंडगार तसलं. हा हाय का दांडगा का यांचा ऑफिस बाबा?
अरे, पुस्तकं ठेवला वाचता पण नाही म्हणून.
रोज
काही
हा बाबा बा, जसं का शाळेत जायचं नाहीच बाजारावानं पुस्तकं गोळा करून ठेवल्यात. वाचायला लाव का नाही याला कधी का हो?
रोज रोज वाजता.
कधी झोपल्यावर आहे
ते आमच्यासाठी नाही,
तुमच्यासारखे कस्टमर आल्यावर वाचाय ठेवला.
कस्टमरसाठी ते पहिलं पुस्तक वाचत, मग ऍडमिशन घेतो.
म्हणजे कस्टमरला वाचायला देतो का?
हा.
म्हणजे हे असं करायचं तसं करायचं.
हम्म.
मोटार यांत्रिक म्हणजे गाडीचे ते सगळे.
सगळ्या गाड्याचे.
मला वाटलं कुठले बाहेरचे आहेत का काय.
नाही नाही, गाडीचे.
हां हां,
नाही,
दांडगा बाबा यांचा ऑफिस माहिती. चला मग जरा जाऊया कुठं तर.
चला.
चला
15-20 दिवस वेटिंग आहे
लागल तर हेंडगा यायला बी.
मार्च मध्ये.
हो का, आत्ता आला मी इथं Shri motor driving school Vadgaon Budruk.
हा का?
कसा आहे दोस्त? आहे काय दांडगा केटा ऑफिस हो का?
तुमच्या गाड्यावाला मी बघितली फोटो एके दिवशी, दोन्ही बी साध्याच नंबर प्लेट आहेत.
उगो या या म्हणाल्या तर पता नाही यांचा. येऊन बसला घंटाभर झाला.
फोर व्हीलरला.
आता आल्यात. हा
हा, ते लावून घ्या.
काय आहे का मग खाटखुट?
खाटखुट आहे की, खाटखुट सगळं.
हाय बाबा, खंबा बी आहे.
हा.
नाही का बाबा, खंबा बिंबा येत नाही.
हा, मग काय पाहिजे तुम्हाला?
काय काय कोण
हे पाहिजे का? इकडे सगळे.
व्हिडिओ सोडायचे आणि आलं तिकडं.
जाय.
कुठे
आणि म्हणाला पहिलंच त्या दिवशी आम्ही आता हे हो का सगळेजण इकडे आलतो. कुठं?
स्वराजला.
Swarajya motor driving school, Sachin Gund sir. Sachin सरचे एक मला छान एक आवडलं, यशाची उंची गाठताना कामाची लाज बाळगू नका आणि कष्टाला घाबरू नका. हे नक्की खरं आहे. माणूस लाजलं मेल, ज्यानं लाजलं त्यानं मेलं, हे सत्य आहे. तसंच माणसाला जीवनात जरा पुढं जरा जायचं असेल तर कुठल्याच कामाची लाज बाळगू नका, तवरच माणूस पुढं जात आहे, नाहीतर मग इथंच चिरट मारत बसावं लागेल. हां, कळालं का सर? धन्यवाद.
Thank you, thank you Jaggu bhai.
हा हा.
<laughs>